नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. पुन्हा एकदा तुमच्यासाठी अगदी नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर हा गव्हाच्या कोंड्यापासून एक नवीन पदार्थ मी बनवलेला आहे. तर हे आप्पे नाही तर वेगळ्या प्रकारचा पदार्थ आहे. तर तो मी फक्त आप्पे पात्रात भाजलेला आहे. तर त्याकरता व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप करू नका आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. उन्हाळ्यामध्ये आपण असा कोंडा कुरड्या वगैरे करतो तेव्हा कोंडा निघतो ना, तर त्याच्यापासून असा तुम्ही हे काहीतरी नवीन एक पदार्थ तुम्ही बनवू शकता. तर याआधी एक मी नवीन पदार्थ बनवलेला आहे, तर तो चॅनलवर टाकलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो पण व्हिडिओ बघू शकता. तर हा कोंडा कसा काढायचा, तर कोंडा गहू 3 दिवस भिजत घालायचे आणि त्यानंतर आपल्याला ते तिसऱ्या दिवशी दळायचे, त्यातला चीक वेगळा करायचा आणि कोंडा वेगळा करायचा. तर मिक्सरला तुम्ही दळू शकता आणि उरलेला चीक तुम्ही खाऊ शकता असा शिजवून. आणि कोंड्याच्या आपल्याला वेगवेगळ्या पदार्थ पण बनवता येतात, त्याचे भरपूर पदार्थ बनवता येतात कोंड्याचे, तर ते माझ्या चॅनलवर आहेत. तर आता त्यामध्ये आपल्याला काही भाज्या टाकायच्या आहेत. तर 1 वाटी मी किसलेला कोबी घेतलेला आहे, 1 वाटी बीट घेतलेला आहे किसून. तुम्ही कुठल्याही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये टाकू शकता, मुलांना अजिबात कळणार नाही. 1 वाटी कांदा घेतलेला आहे अगदी बारीक कट करून. तर तुम्ही कोंड्यापासून काय बनवतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. 1 टोमॅटो घेतलेला आहे. कोंड्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबरचं प्रमाण असतं, म्हणून कोंडा हा खायलाच पाहिजे. आता 1 वाटी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. आणि इथे आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. तर तुम्ही लाल तिखटच्या ऐवजी इथे हिरव्या मिरचीचाही वापर करू शकता. इथे मी 2 चमचे लाल तिखट टाकलेला आहे आणि थोडंसं तिखटच हा पदार्थ चांगला लागतो. 1 चमचा धना पावडर टाकलेली आहे आणि थोडासा चाट मसाला टाकायचा. जर तुम्हाला थोडंसं आंबट नको असेल ना तर तुम्ही चाट मसाला स्किप पण करू शकता, कारण कोंडासुद्धा थोडासा आंबट असतो ना, तर तुम्हाला जास्त आंबट नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि 2 चमचे तेल टाकायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे 2 बटाटे उकडून घेतले होते आणि ते अशा प्रकारे किसणीने किसून घेतले आहे किंवा स्मॅश पण तुम्ही करून घेऊ शकता. तर हे यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तर बटाट्याच्या ऐवजी तुम्ही मुगाची डाळ भिजत घालून थोडीशी दळून ती टाकू शकता, चण्याची डाळ टाकू शकता, पण डाळीच टाकायची आहे यामध्ये, पिठं वगैरे अजिबात त्याचा वापर करायचा नाही. जर तुम्हाला बटाटा उकडलेला नसेल तर किंवा बटाटा जर खायचा नसेल तर तुम्हाला पौष्टिक म्हणून, आता ज्या लोकांना डायबिटीज वगैरे असतो ना तर ते लोकं बटाटा खात नाही, मग त्यांच्यासाठी मुगाची किंवा चण्याची डाळ तुम्ही इथे वापरू शकता. ती भिजत घालून आणि दळून यामध्ये वापरायची, त्याने पण खूप छान होतो आणि थोडासा कुरकुरीतसुद्धा होतो. बटाट्याने थोडासा मऊ होतो, तर मला मऊ हवे होते म्हणून मी मऊ बनवलेले आहे. तर असे त्याचे बॉल बनवून घ्यायचे आहे.
तर आता सगळे बॉल आपण अशा पद्धतीने बनवून ठेवायचे आहे. तर सगळ्या पिठाचे एकदम बनवून ठेवायचे, नंतर भाजायला हे सोपे जातात. तुम्ही माझे व्हिडिओ कुठल्या राज्यातून कुठल्या शहरातून बघतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही आवडतात, कारण एक व्हिडिओ बनवायला मला खूप मेहनत लागते, पण कमेंट मात्र कोणीच करत नाही, लाईकसुद्धा करत नाही. एक व्हिडिओ कारण माझे डेली व्हिडिओ असतात. आता यामध्ये आपण आप्पेपात्र घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे ब्रशनी. खूप जास्त तेल लावायचं नाही आपल्याला, कमी तेलातच आपल्याला हे भाजायचे आहे. तर हेल्दी तुम्हाला खायचं असेल तर थोडंसं तेल कमी वापरायचं, तेल तूप तुम्ही इथे काही वापरू शकता. आता हे बॉल आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचे आहे आणि थोडंसं ब्रशनी पुन्हा वरतून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि नंतर झाकण ठेवून आपल्याला एक बाजूनी 5 मिनटं भाजायचे आणि दुसऱ्या बाजूनी 5 मिनटं भाजायचे, असे दोन्ही बाजूनी आपल्याला भाजून घ्यायचे आहे. पण झाकण ठेवूनच भाजायचे आहे, म्हणजे आतपर्यंत चांगले शिजले जातील. आता याला पलटी मारून घेऊ आपण. तर अशा पद्धतीने आपले हे एक कोंड्याचा नवीन वेगळा काहीतरी पदार्थ तुम्हाला मी आज दाखवलेला आहे. तर तुम्ही नेहमी बरेच लोक फक्त कोंड्याची भाजीच करतात, तर असे वेगवेगळे पदार्थ आपण कोंड्यापासूनही करू शकतो. आणि जो जास्त कुरड्याचा कोंडा निघतो ना, तर तो तुम्ही वाळवूनसुद्धा ठेवू शकता आणि वर्षभर त्याचे थालीपीठ करू शकता. तर असे वेगळे पदार्थ करू शकता. वाळवलेला कोंडा काय करायचा, भिजत घालायचा आणि त्यानंतर त्याचे वेगवेगळे पदार्थ तुम्ही त्याचे करू शकता. तर त्यामुळे मुलांना असं भरपूर फायबर तुम्ही घालू शकता खायला. तर असा कोंडा तर कोणी खाणारच नाही ना, कारण आजकाल आपण गव्हाचं पीठसुद्धा चाळून घेतो आणि त्यातला कोंडा काढून टाकतो, म्हणजे त्यातलं पण फायबर आपण काढूनच टाकतो. तर त्यासाठी अशा प्रकारे तुम्ही असे मुलांना फायबर खाऊ घालू शकता, कारण आजकाल मुलं असे पदार्थ खात नाही ना, तर त्यांच्यासाठी असा प्रकारे तुम्ही बनवून द्या, त्यांना कळणारसुद्धा नाही की यामध्ये कोंडा घातलेला आहे. खाल्ल्यानंतर अजिबात वाटत नाही की त्यामध्ये कोंडा घातलेला आहे, तर बिलकुल त्याचा असा आंबट वगैरे आंबूस वास येत नव्हता. तर अशा प्रकारे मी हे कोंड्याचा एक नवीन अजून पदार्थ तुम्हाला मी बनवून दाखवलेला आहे. तर ही मी पुदिन्याची चटणी बनवली होती, तर ती चटणी कशी बनवायची तर ती मी चॅनलवर ऑलरेडी टाकलेली आहे. तिथे जाऊन पुदिन्याची काळी न पडणारी बिलकुल अशी चटणी, झटपट बनणारी चटणी मी बनवलेली आहे, ती जाऊन तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपले हा नवीन एक कोंड्याचा पदार्थ तयार झालेला आहे आणि असा एक वेगळा ब्रेकफास्टचा तुम्ही पदार्थ याला म्हणू शकता. तर एक मी तुम्हाला आता तोडूनसुद्धा दाखवते, अगदी सॉफ्ट झालेलं आहे आणि हे थंड झाल्यानंतर थोडासा कडक होतात, पण गरम असताना खूप अशा इडलीसारखा मऊ लुसलुशीत लागतो खायला. आणि हे चटणीबरोबर किंवा असेही खायला खूप छान लागतात. तर अशा प्रकारे कोंड्याचा एक नवीन पदार्थ तुम्ही नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब.